नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag. jalsampada विभागाने काल फायनल रिस्पॉन्स शीट आपल्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही जर फायनल रिस्पॉन्स शीट चेक केली नसेल तर चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada विभागाने एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये तुमचे टोटल ऑब्जेक्शन किती होते आणि Valid Objection किती आहे हे सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. आपण ऑब्जेक्शन समरी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा. बघा, त्यांनी यामध्ये दिलेलं आहे जे टोटल ऑब्जेक्शन आहेत ते आहेत 6827 एवढे टोटल ऑब्जेक्शन प्राप्त झालेले आहे आणि जे Valid Objection जे त्यांनी ठरवलेले आहेत ते आहेत 82. बघा, त्यांनी इथे दिलेलं आहे 82 आक्षेप हरकती वैध ठरविण्यात आलेले आहेत. ऑब्जेक्शन समरी आणि Valid Objection डिटेल्स यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यांनी या प्रसिद्ध पत्रकामध्ये Valid Objection आणि टोटल ऑब्जेक्शन किती होते ही सर्व माहिती दिलेली आहे. हा आहे ऑब्जेक्शन समरी रिपोर्ट. बघा, मी तुम्हाला एका पोस्टचं सांगते, बाकी तुम्ही व्यवस्थित चेक करा. असिस्टंट ड्राफ्ट्समॅन याचे जे टोटल ऑब्जेक्शन आले होते ते 270 होते आणि 8 जे ऑब्जेक्शन आहे ते त्यांनी व्हॅलिड ठरवलेले आहे. बघा, आन्सर की चेंज 3 क्वेश्चनचे जे आन्सर आहे त्याच्या ऑप्शनमध्ये चेंज केलेलं आहे. नंतर बघा, मल्टिपल ऑप्शन्स करेक्ट ते पण 3 क्वेश्चन आहे, म्हणजे 3 क्वेश्चनचे आन्सर जे आहे ते एकापेक्षा जास्त आहे, एकापेक्षा जास्त ऑप्शन हे करेक्ट आहे. आणि फुल मार्क्स 2, म्हणजे या 2 क्वेश्चनचे मार्क्स सर्वांना मिळतील. तुम्हाला या 2 क्वेश्चनचे मार्क्स जे आहेत ते तुम्हाला मिळाले आहे की नाही ते व्यवस्थित चेक करा. हे जे त्यांनी इथे डिटेल्स दिलेलं आहे Valid Objection डिटेल्स, ते पण सर्व पोस्टचे तुम्ही व्यवस्थित चेक करा.
बघा, त्यांनी यामध्ये तुम्हाला क्वेश्चन ID दिलेला आहे. या जो नंबरचा क्वेश्चन आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करा आणि त्याचे Marks तुम्हाला मिळाले आहे की नाही ते पण चेक करा. कोणत्या क्वेश्चनचे तुम्हाला फुल Marks दिलेले आहे तो पण क्वेश्चन ID त्यांनी यामध्ये दिलेला आहे. काही क्वेश्चनचे आन्सर एकापेक्षा जास्त जे ऑप्शन आहे ते करेक्ट असल्यामुळे ते पण त्यांनी यामध्ये सर्व डिटेल्स दिलेला आहे. हे सर्व डिटेल्स तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यांनी इथे सर्व पोस्टचं डिटेल दिलेलं आहे आणि तुम्हाला फायनल रिस्पॉन्स शीटमध्ये किती Marks आहे तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.